नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी माझा लाईव्हमध्ये आपल्याला आज हळदीविषयी माहिती सांगणार आहे. तर बघू शकता हे अशा प्रकारे हळद करपा पडलेला आहे. तर आपण हे कोंब उपटून पाहू, याच्यात काय दिसतो, याला सड लागली का काय लागली ते आपण पाहू पहा प्रत्यक्ष पाहणार आहोत. तर ठीक बघूया आपण, तुमच्या समोरच याला आपण उपटूया. बघूया याला आता काय अवस्था आहे ते. किंवा मधामध्ये काय आहे का ते बघूया. थोडासा कोंब याच्यामध्ये राहिलेला आहे. तर खाली तर कुठल्याच प्रकारचं काही नाही आहे. त्यानंतर याला कुठली सड वगैरे लागली का, एक शेंग आहे नाही, हे आता डोळ्या काढण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. तर याला तर <clears throat> काही सड वगैरे काही नाही लागलेली आहे. तर याला बघू शकतो आपण कुठं सड आहे का किंवा काय आहे का. साधारणतः फार जास्त काही सोय नाही आहे याची. बघू शकतो याचं पान, पानाच्या कुठं इन्फेक्शन वगैरे काही झालं का नाही आहे, तसं तर काही नाही आहे. याला आपण मेट्रालॅक्झिल पस्तीस टक्क्यामध्ये फवारलं होतं. मेट्रालॅक्झिल पस्तीस टक्क्यामध्ये आपण ड्रिचिंग केली होती, सॉरी. आणि त्याच्यानंतर बारा एकसष्ट वगैरे हे तर हे नियमित चालू असते. बघू शकतात. तर याला कुठलंच काही हे नाही आहे. तर हा पान आपण जे सड झाली होती ते <clears throat> बहुतेक नैसर्गिक असावी. बघू शकता याला जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा दहा बारा फुटवे आपलं आसपास दिसत आहे. त्यामुळे चिंता करण्याचं काम नाही. हे जे पान पिवळे झाले तर ते अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाले असावे. तर त्याच्यामुळे याचं फार काय काळजी करायचं काम नाही आहे. तर याच्यात काय असं कुठलं आपल्याला सड वगैरे लागली असं वाटलं होतं, बघितलं तसं काही नाही आहे. त्याच्या शेजारचं एक पण आपण झाड नाही, तसं तर काही नाही आहे. फक्त आता याला फुटवे येण्याचं स्वरूप आहे, थोडंसं लेट आहे ही हळद. जवळपास जूनच्या वीस तारखेनंतरची आहे. याच्यात याच्यात जे आहे का थोडंसं बेणं उरलं होतं शेतकऱ्यांचं, त्यांनी आपल्याला हे दिलं होतं. त्याच्यामुळं बघू शकता तर हे पाण्यातले आहे थोडंसं, त्याच्यामुळे हे असं करप्यासारखं झालेलं आपल्याला आढळून येते.